प्रेम केलं म्हणून दिली भयंकर शिक्षा, दोघांनाही बैल बनवलं आणि हादरवून टाकणारा व्हिडिओ. प्रेम कधी कोणावर होईल हे सांगता येत नाही. कधीकधी दोन प्रेमी युगलांचे आनंदात लग्न लावून दिलं जातं, मात्र याच प्रेमाचा कधीकधी भयानक शेवट होतो. सध्या असाच काहीसा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तरुण तरुणीने एकमेकांवर प्रेम केल्यामुळे या दोघांना भयंकर शिक्षा देण्यात आल्या आहेत. त्यांना चक्क बैल बनवण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार समोर आलेला हा धक्कादायक व्हिडिओ ओडिशा राज्यातील आहे. सध्या या घटनेचा ओडिशा राज्यातील सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. ओडिशा राज्यातील रायगडा जिल्ह्यातील कंजामहिरा गावात प्रेमी युगुलासोबत अमानुष कृत्य करण्यात आले. दोघांनाही एकमेकांवर प्रेम होतं. त्यांना चक्क गाववाल्यातल्या लोकांनी बैल बनवून नांगराला जुंपण्यात आले. एवढ्यावरच तेथील लोकांचे मन भरलं नाही, तर त्यांनी या प्रेमी युगुलांना मंदिरात नेऊन त्यांचं शुद्धीकरण केलं आहे. या दोघांनीही तिथली सामाजिक परंपरांच्या विरोधात लग्न केलं होतं. प्रेम करणारा तरुण आणि तरुणी एकमेकांचे नातेवाईक आहेत. ते दोघेही अगोदरच एकमेकांना ओळखत होते. प्रेम झाल्यानंतर या दोघांनी एकमेकांसोबत लग्न केलं. शिक्षा देण्यात आलेला तरुण हा तरुणीच्या मावशीचा मुलगा आहे. अशा प्रकारे जवळच्या नात्यात लग्न करणे त्या गावात निषिद्ध मानले जाते आणि याच कारणामुळे या प्रेमी युगुलाला बैल बनवून त्यांना नांगर ओढायला लावण्यात आला आहे. ही शिक्षा ठोठावण्यासाठी अगोदर गावात पंचायत बोलावण्यात आली. त्यानंतर ठरल्यानुसार बांबूपासून एक नांगर तयार करण्यात आला आणि प्रेमात पडलेल्या तरुण आणि तरुणीला एखाद्या बैलाप्रमाणे त्या नांगराला जुंपण्यात आलं आणि जमीन नांगरून घेण्यात आली. गावातील लोक एवढ्यावर थांबले नाही. त्या प्रेमी युगुलाला नंतर मारहाण करण्यात आली. त्यानंतर या दोघांनी मंदिरात नेण्यात आलं. तिथे त्यांचं शुद्धीकरण करण्यात आलं.